महाराष्ट्र दारूत बुडालाय याची काही क्षणचित्र आपण पाहणार आहोत. हे जे परमिट रूम तुम्ही पाहताय ते परमिट रूम एका एका मोठ्या मोठ्या नेत्याचं आहे आणि छत्रपती संभाजीनगर महामार्गाच्या लगत हे वाईन शॉप आहे. या वाईन शॉपमधून दारू खरेदी करून कशा पद्धतीने लोक पितात ते तुम्ही आता पाहणार आहात. पाहिलं, तुमच्या लक्षात आलं असेल. आता हे जे शूटिंग आहे ते आपण मुद्दाम म्हणजे भांडणं आणि वाद टाळण्यासाठी अतिशय छुप्या पद्धतीनं हे शूटिंग घेतलं आहे. तर सांगायचं तात्पर्य असं की वाईन शॉप आहे, परमिट पण आहे, मात्र लोक असे उघड्यावर दारू पितात, मोकळ्या मैदानात दारू पित आहेत. हा कोणता प्रकार आहे? हे कोणतं परमिट आहे की झाडाखाली बसून लोक दारू पित आहेत? म्हणजे महाराष्ट्र कुठं चाललाय हे तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद.